हॅलो गाईज, कसे आहेत? बरे आहेत ना? आज तुम्हाला माहिती आहे स्पेशल दिवस आहे, वटी पौर्णिमा सगळ्यांना स्पेशल आहे, तुम्हाला माहिती आहे. आणि इकडे तुम्हाला काहीतरी सांगतो, माझे बाबा ना आई आम्हाला लोकांना घेऊन जाणार आहे आईला सरप्राईज गिफ्ट द्यायला, आणि तुम्हाला आम्ही सांगतो नंतरला आणि दाखवतो पण. Okay done. तुम्हाला माहिती आहे वटी पौर्णिमा आहे, म्हणून माझ्या आईने ना सगळं ठेवलंय बघा, हे बनाना आणि हे बघा जॅकफ्रूट आणि हे बघा मँगो, बनाना परत मँगो परत बघा किती सारे फ्रूट्स. मला हे सगळे फ्रूट्स आवडतात आणि मी खातो.
का लावणार, वाण देणार, मग मी नंतर माझा उपवास सोडणार.
अरे तू अजून काय खाल्लं पण नाही ना?
हो ना.
आता तुम्ही काय देणार आईला?
अरे बाळा, आईला आहे ना आता छोटासा गिफ्ट देऊया आणि मग आपण सगळे मिळून आईला मोठा गिफ्ट घ्यायला जाऊया.
हा.
आणि आईला सांगायचं नाही.
हा.
ओके?
वाव, 100 रुपये भेटले मला.
आम्ही दोघं तर नाटक करत होतो, आईला तर माहिती नाही, आम्हाला दोघांना माहिती आहे. बाबा
ओके.
आता आम्ही लोक सगळे रेडी झालोय, आता आम्ही लोक आईला गिफ्ट आणायला चाललो.
अरे काय सरप्राईज सांगतो?
अरे सरप्राईज आहे आई, तुला नाही सांगू शकत. अरे आईला काही समजतच नाही सरप्राईज म्हणजे काय असतं. हा चारकोपला आईला फोन आणायला. हे बघा.
अरे वा, हे सरप्राईज मला. चला.
लोक जेवायला चाललो आणि फोन घेता घेता ना मला पण छोटासा गिफ्ट भेटला. ते फोडतो. हे बघा, दाखवतो. मला गिफ्ट आहे. गाईस, आता आम्ही लोक आलो तुलसीमध्ये. हे बघा, आम्ही लोक इकडे आता जेवणार. आता थोड्या वेळाने दाखवतो जेवण आता. बाय. आमची स्टार्टिंगला भेळ खाऊन झाली, ती पण खूप चांगली आहे. आणि आमचं हे पण खाते, ते पण खूप चांगलं आहे. वाव. मम्मा, खूप चांगलं आहे.
आवडलं तुला?
हा.
का मग पोटभर? अजून काय खायचंय?
Fried rice.
Fry rice.
Paneer pulao.
Paneer pulao मागवूया ना?
हा, आणि मग नंतर फुल
ओके, या जेवायला. खूप टेस्टी होतं, तुला आवडलं?
हा.
हो, आता आम्ही घरी चाललो. Bye bye.
Bye friend. Bye friend. Hello guys, आम्ही लोक आता जस्ट आलोय हॉटेलमधून, म्हणून आम्ही खूप थकलो. आधी आईला फोन आणायला गेलो, त्याच्यानंतर तिकडे 2 तास 2 तास तिकडे उभं राहिलो.
जेवायला गेलो.
नंतर हॉटेलला गेलो. हॉटेलला एवढी शोध शोध झाली. नंतरला आम्ही लोक गेलो हॉटेलमध्ये. हॉटेल भेटलं मग आम्ही हॉटेलमध्ये गेलो. हॉटेलमध्ये जेवलो. मग नंतरला मला वॉशरूम, मग मी बडीशेप खाल्ली आणि मग नंतरला ना मी बघितलं, मी वॉशरूमला आली, मी वॉशरूमला गेलो. मग नंतरला वॉशरूमवरून आल्यावर बघितलं, हात धुतले, बघितलं तर हे होतं. मग हँडवॉश लावला, हात धुतले, बघितलं हँडवॉश होता. मग नंतरला आलो, मग परत हात धुतला आणि परत आलो. आणि नंतरला ना आम्ही लोक रिक्षामधून घरी आलो. तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला खूप सबस्क्राईब करा. तुमच्या प्रेमामुळे एक दिवशी आमच्याकडे सिल्वर आणि गोल्डन मेडल येणार आहे.
Oh my God.
play Button.
Yes.
येईल, येईल, येईल.
तुमच्याच प्रेमामुळे नक्कीच येईल आमच्याकडे. आणि आहानला भरभरून प्रेम द्या, आशीर्वाद द्या. आजी आजोबांचे आशीर्वाद, सगळ्यांचे आशीर्वाद, सगळ्यांचं प्रेम राहू दे.
आणि हा त्याचा फर्स्ट व्लॉग आहे. त्याने स्वतःहूनच केलाय ओपन. तर काही व्हिडिओ चुकत असेल तर त्याला थोडं समजून घ्या. Okay, bye, good night.
Bye bye.
Bye, sweet dream.